बेडकिहाळ इथल्या आचार्य देशभूषण आयुर्वेदिक वैद्यकीय महाविद्यालयाच्या वतीनं नृसिंहवाडीमध्ये आयुर्वेद शिबिराला सुरुवात झाली आहे. सात दिवस चालणाऱ्या या शिबिरामध्ये आयुर्वेद विषयक विविध उपक्रम राबवले जात आहेत. कर्नाटक राज्यातील बेडकिहाळ इथल्या आचार्य देशभूषण आयुर्वेदिक वैद्यकीय महाविद्यालयाच्या वतीनं नृसिंहवाडीमध्ये आयुर्वेद शिबिराला सुरुवात झाली आहे. सरपंच चित्रा सुतार, ग्रामपंचायत सदस्या मंगल खोत, गीता बरगाले, दत्त हायस्कूलचे मुख्याध्यापक सुधीर वाडेकर, राजेंद्र जोशी यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान आयुर्वेदाचं महत्त्व आजही कायम आहे. शरीर निरोगी राहण्यासाठी आयुर्वेदिक उपचार पद्धती जोपासणं गरजेचं आहे, असं मत सरपंच चित्रा सुतार यांनी व्यक्त केलं. नृसिंहवाडीतील भाविक ग्रामस्थांसाठी आयुर्वेदिक शिबिराच्या माध्यमातून सात दिवस हृदयरोग, मधुमेह, रक्तदाब यावर उपचार आणि गर्भसंस्कार, पंचकर्म असे मोफत उपचार सुरू असल्याचं डॉक्टर निलेश चौगुले, डॉक्टर अस्मिता टेके, डॉक्टर संजय चौगुले यांनी सांगितलं. यावेळी वृक्षारोपणही करण्यात आलं. शिबिरामध्ये विविध स्वास्थ्य शिबिरं घेण्यात येत आहेत. यावेळी संजना सोनमळे, ज्योतिराज खोत, मोहम्मद खान, ओंकार लेंभे, सत्यजित पाटील, वैष्णवी कळमकर, स्नेहल मंडले, उत्कर्ष पाटील यांच्यासह विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते.